आठवड्यातून किती वेळा केस धुणं योग्य आहे? केसांच्या प्रकारानुसार आठवड्यातून किती वेळा शॅम्पू करणं योग्य ठरतं हे तुम्हाला माहीत आहे का? नसेल माहीत तर अजिबात काळजी करू नका. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत हेअर टाईपनुसार आठवड्यातून किती वेळा शॅम्पू करणं योग्य ठरेल त्याबद्दल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो आणि नमस्कार, मी ऐश्वर्या बेवाल आणि तुम्ही पाहताय lokmat sakhi. प्रदूषण, आजार, पौष्टिक आहाराचा अभाव यांच्यामुळे केसांच्या आरोग्यावर परिणाम होण्याचे प्रमाण जे आहे ते वाढलंय. केसांची योग्य काळजी न घेणं, केस कापण्याची चुकीची पद्धत, जीवनसत्व तसंच प्रोटीनचा अभाव यामुळे केसांच्या असंख्य समस्या निर्माण होतात. महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाच्या केसांचा पोत आणि प्रकार हा वेगळा असतो. काही जणींचे केस मऊ असतात तर काहींचे सरळ आणि काहींचे कुरळे. केसांच्या प्रकारानुसार त्यांची काळजी घेतली तर केस सुंदर आणि चमकदार होण्यासाठी लवकर मदत मिळते. त्यासाठी आपण वीकली किती वेळा केस धुता हेही महत्त्वाचं आहे. चला जाणून घेऊयात की हेअर टाईपनुसार आठवड्यातून किती वेळा शॅम्पू करणं योग्य ठरेल. नंबर 1, स्ट्रेट हेअर, सरळ असलेले केस. जर तुमचे केस सरळ असतील तर ते मऊ आणि चमकदार असतात, पण अशा प्रकारच्या केसांची काळजी घेणं सोपं काम नाहीये, कारण सरळ असलेले केस लगेच तेलकट होतात. तुम्ही देखील या समस्येमुळे हैराण असाल तर केसांच्या तेलकटपणापासून सुटका मिळवण्यासाठी नियमित शॅम्पू करायलाच हवा. वीकली 2 वेळा तुम्ही न चुकता ते करणं गरजेचं आहे. Number 2, wavy hair. Wavy केसांना कायम मऊ टिकून ठेवण्यासाठी आठवड्यातून 2 ते 3 वेळा शॅम्पू करावा. केस जर जाड असतील तर आठवड्यातून 2 वेळा आणि पातळ असतील तर आठवड्यातून 3 वेळा शॅम्पू करा. ओल्या केसांना कधीही कंगवा लावू नका. केसातील गुंता प्रथम बोटांनी सोडवा. शॅम्पू केल्यानंतर प्रोटीनयुक्त कंडिशनरचा वापर केला तर तुमच्या केसांसाठी जास्त फायद्याचा ठरेल. नंबर 3, कुरळे केस. केस कुरळे असण्याचा फायदा म्हणजे ते आठवडाभर ऑइल फ्री राहू शकतात, पण हे सर्व टाळूच्या त्वचेवर अवलंबून असतं. स्काल्पची त्वचा तेलकट असेल तर केसही तेलकट होऊ शकतात. त्यानुसार कुरळे केस असणाऱ्यांनी आठवड्यातून 2 वेळा तरी नियमित शॅम्पू करायलाच हवा. डोक्यावरील त्वचेला कंडिशनर कधीच लावू नये, म्हणजे स्काल्पला कंडिशनर कधीच लावू नये. केस कोरडे करून मग कंडिशनर लावा आणि मग पाण्याने धुवा. असं तुम्ही नियमित केलंच पाहिजे. Number 4, frizzy hair. Frizzy हेअरची काळजी घेणं थोडंसं कठीण काम असतं. कलर, हीट, केमिकल ट्रीटमेंट यामुळे बहुतांश वेळा केसांचं नुकसान होताना दिसतं. अतिरिक्त प्रमाणात शॅम्पू केलं तर केसांचे क्युटिकल्स कोरडे पडण्याची भीती वाढून जाते. याशिवाय केसांना फाटेसुद्धा फुटतात. फ्रीझी हेअर असल्यास आठवड्यातून 2 किंवा 3 वेळा नैसर्गिक घटक असलेल्या शॅम्पूनेच केस धुवा. केसांसाठी नियमित केमिकल फ्री प्रोडक्टचा वापर केला तर जास्त चांगलं. केस धुतल्यानंतर हेअर ड्रायरचा वापर मात्र टाळा. नंबर 5, तेलकट केस. केस लगेच चिकट होत असतील तर तुमचे केस तेलकट आहेत हे लक्षात घ्या. तुम्हाला केसांची योग्य प्रकारे देखभाल करणं गरजेचं आहे. यासाठी प्रत्येक 2 दिवसांनी केसांना शॅम्पू करावा. टाळूच्या त्वचेवर अवलंबून असते केसांचं आरोग्य, म्हणूनच तुमचं जे टाळू आहे म्हणजे स्काल्प आहे ते निरोगी ठेवण्याचा प्रयत्न करा.
केसांचं आरोग्य चांगलं राखण्यात टाळूची सर्वात महत्त्वाची भूमिका असते. टाळूच्या त्वचेची योग्य पद्धतीने काळजी न घेतल्यास डॅन्ड्रफ, केस गळणं, टाळूची त्वचा जास्त तेलकट किंवा तर जास्त कोरडी होणं, केसांना फाटे फुटणं अशा अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. नंबर 6, कोरडे केस. कोरडे केस असणाऱ्यांनी आठवड्यातून 2 ते 3 वेळा शॅम्पू करण्याची गरज असते. तुम्ही हेअर स्टायलिंग किंवा हेअर ट्रीटमेंट करणं टाळाच, यामुळे तुमचे केस जास्त कोरडे होऊ शकतात. कोरड्या केसांची समस्या कमी करण्यासाठी मुळांपर्यंत पोषक तत्वांचा पुरवठा होईल अशा तेलाने मात्र मसाज करा आणि मगच केस धुवा. यामुळे केस मऊ आणि चमकदार राहतात आणि मग आठवड्यातून 2 ते 3 वेळा शॅम्पू केलं तर ते जास्त चांगले राहू शकतात, मेंटेन व्यवस्थित होतात. कोंडा, पुरळ किंवा डोक्याला खाज येत असेल तर त्वचा तज्ज्ञांचा सल्ला नक्कीच घ्या. अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू आणि कंडिशनरचा वापर करा जेणेकरून केस कोरडे होणार नाहीत. या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अशाच अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सुचवू शकता. lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा lokmat sakhi.